नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. पावसाळ्यात पाऊस पडायला सुरुवात झाली की आजारपणालाही सुरुवात होते. खास करून सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, अनिद्रा अशा अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि हे सगळं शरीराची रोगप्रतिकार शक्ती कमी असली की मगच होतं. पावसाळ्यात शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवून शरीर निरोगी आणि हाडं बळकट करणारे तसेच अनिद्रा आणि अपचनावर रामबाण ठरणारे शक्तिवर्धक आणि अनेक गुणधर्माने परिपूर्ण असे लाडू आज मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. फक्त एक चमचा साजूक तूप वापरून गुळाचा आणि साखरेचा वापर न करता तसेच लाडूच्या बाइंडिंगसाठी कुठल्याही पिठाचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे पौष्टिक असे शुगर फ्री लाडू तयार करून दाखवणार आहे. फक्त एक चमचा साजूक तूप वापरून 1 किलोपेक्षाही जास्त लाडू तयार होतात. हे लाडू तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी पावसाळ्याच्या सीझनमध्ये खाण्यासाठी फारच लाभदायक राहतील. रोज दिवसातून हा फक्त एक लाडू खाल्ला तर तुमचं संपूर्ण कुटुंब निरोगी राहील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या या कढाईमध्ये मी हे अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून घेणार आहे. शेंगदाण्यांमध्ये phosphorus, calcium, magnesium, B complex आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण अधिक असतं. त्यामुळे मेंदूचा रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि सोबतच शरीराची रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते. शेंगदाण्यांना गरिबांचं बदाम असं बोललं जातं. हे शेंगदाणे मी ह्या ठिकाणी अगदी मंद आचेवर छान असे हलकेसे खरपूस भाजून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने अर्धी वाटी बदाम घालून घेणार आहे आणि सोबतच अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी अक्रोड सुद्धा मी ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. हे काजू, बदाम आणि अक्रोड ह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, लोह, folic acid, vitamin B, vitamin E, protein, omega 3, fibre, magnesium असे शरीराला उपयुक्त अनेक घटक असतात. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते आणि सोबतच तेजबुद्धी, डोळ्यांचं, केसांचं व त्वचेचं आरोग्य सुधारण्यासाठी हे तीनही घटक फारच महत्त्वाची भूमिका निभावतात. शेंगदाण्यांसोबत हे तीनही जिन्नस मंद आचेवर हलकेसे भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या 4 चमचे गोडांब्या घालून घेणार आहे. या गोडांब्या हाडांच्या दुखण्यावर फारच रामबाण ठरतात. हाडं बळकट करण्यासोबतच सांध्यांच्या विकारांवर सुद्धा ह्या गोडांब्या फारच गुणकारी ठरतात. यानंतर अर्धी वाटी मगजबीज मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. यासोबतच अर्धी वाटी सफेद तीळ ह्यामध्ये भाजायला घालायचे. सफेद तीळ आणि मगज यामध्ये calcium, vitamin B, protein, omega 3, omega 6, fatty acid, magnesium, potassium, zinc अशा प्रकारचे पोषक तत्व असतात. त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, पचनक्रिया सुधारते, हिमोग्लोबिन वाढते, नजर तेज होते, अपचन तसेच मानसिक तणाव दूर करण्यासाठी हे दोन्ही घटक फारच उपयुक्त ठरतात. घातलेले सर्व जिन्नस मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने 1.5 वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे.
सुकं खोबरं खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि सोबतच शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढायला मदत होते. हृदय आणि मेंदूच्या विकारावरही सुकं खोबरं फारच गुणकारी ठरतं. तसेच ॲसिडिटीसाठीही सुकं खोबरं फारच लाभदायक ठरतं. खोबऱ्याचा रंग बदलू न देता बस ह्याच्यातलं मॉइश्चर निघून जाण्यासाठी ह्याला मंद आचेवर जरासं भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी 4 चमचे खसखस भाजायला घालणार आहे. खसखस फारच नाजूक असते, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे आणि आहे त्या कढाईच्या हीटवरच तिला भाजून घ्यायचंय. खसखसमध्ये omega 6 fatty acid, vitamin B, calcium, manganese, लोह, कॉपर आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं. हे सर्व घटक शरीर मजबूत करण्याचं कार्य करतात. हृदयाचं आरोग्य, अपचन, थायरॉइड, अनिद्रा अशा अनेक विकारांवर खसखस फारच गुणकारी ठरते. हे भाजलेले सर्व जिन्नस मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. तूप हलकसं गरम झाल्यानंतर ह्या तुपामध्ये मी अर्धी वाटी मनुके भाजायला घालणार आहे. अपचनाच्या समस्यांवर हे मनुके फारच गुणकारी ठरतात. हे मनुके आपण साजूक तुपामध्ये असे एकसारखे हलवत छान असे टम्म फुगेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, हे मनुके तुपात भाजून बघा कसे अगदी टम्म फुगले. आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने 2 वाट्या खजूर घालून घेणार आहे. खजूरमधल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहे. खजूर ही हजारो आजारांवरचा एक रामबाण इलाज आहे. हाडांचे दुखणे, रक्ताची कमतरता, इन्फेक्शन, स्मरणशक्ती, पोटाचे विकार, हृदयाचे विकार अशा अनेक विकारांवर खजूर फारच गुणकारी ठरते. Calcium, potassium, sodium, iron, vitamin B, vitamin C, magnesium असे अनेक पोषक घटक खजूरमध्ये आढळतात. तर मनुक्यांसोबत खजूर मंद आचेवर एक 3 ते 4 मिनिट साजूक तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला कढाईमध्ये एकत्र भाजलेले सर्व जिन्नस इथे मी ह्या ताटामध्ये काढून ठेवले होते. आता ह्याच्यामध्ये मी साजूक तुपामध्ये भाजलेले मनुके आणि खजूर काढून घेणार आहे. हे सर्व जिन्नस पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तर इथे आपले हे सर्व जिन्नस ह्या ठिकाणी पूर्णपणे थंड झाले. ह्यांना प्रथम असं हातानेच एकत्र करून घ्यायचंय. लाडूच्या गोडीसाठी आपण गुळाचा किंवा मग साखरेचा वापर करणार नाही आहोत. लाडू चवीला गोड लागावे त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मनुके आणि खजूर घातली आहे. तुम्हाला जर लाडूच्या गोडीसाठी गुळाचा वापर करायचा असेल तर तुम्ही खजूरचं प्रमाण कमी करून गुळाचा वापर करू शकता. मनुके आणि खजूर दोन्ही मुळातच छान गोड असतात, त्यामुळे आपण लाडूच्या मिश्रणामध्ये गुळाचा आणि साखरेचा वापर करणार नाही आहोत. हे सर्व जिन्नस असे एकसारखे मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्यांना मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून यांना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला हे पहा असं बारीक करून घ्यायचंय. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने याचे शुगर फ्री लाडू तयार करून दाखवणार आहे. जास्त पसारा न करता अगदी काही मिनिटातच तुम्ही पावसाळ्याच्या सीझनमध्ये खाण्यासाठी हे असे लाडू तयार करू शकता.
तर हे पहा, इथे या बाउलमध्ये मी सर्व जिन्नस मिक्सरला असे बारीक करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेणार आहे. यानंतर हे थोडंसं जायफळ मी ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये किसून घालणार आहे. किसलेल्या जायफळचा फ्लेवर आणि चव लाडूला फारच छान येते आणि सोबतच जायफळ हे अनिद्रा, पोटाचे विकार तसेच सर्दी खोकल्यावरही फारच गुणकारी ठरतं. किसलेलं जायफळ आणि वेलदोड्याची पूड एकदा अशी ह्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लाडू बांधण्यासाठी आपण ह्या लाडूच्या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ, गुळाचा तसेच साखरेचा पाक वापरलेला नाहीये आणि लाडूच्या गोडीसाठी आपण गूळ आणि साखरही ह्यामध्ये घातलेली नाहीये. आपण जे ह्यामध्ये खजूर घातलंय त्यामुळेच आपले लाडू छान गोड होणार आहे आणि मनुके देखील गोडच असतात. तर ह्या दोन्हींच्या गोडव्यामुळे लाडू चवीला छान गोड होतील. खजूर आणि मनुके हलकेसे ओलसर आणि चिकट असल्याने हे पहा, हे लाडू अगदी सहज बांधल्या जात आहेत. मनुके आणि खजूर ह्यामुळे आपल्या ह्या लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग आली आहे. अगदी फक्त 1 चमचा साजूक तूप आणि दाखवल्याप्रमाणे सर्व सामग्री घेऊन 1 किलोपेक्षाही जास्त लाडू बनवून तयार होतात हे. तर पावसाळ्यात तुमच्या संपूर्ण कुटुंबाची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तुम्ही हे लाडू नक्की बनवून ठेवा. घातलेले सगळे जिन्नस छान भाजून घेतल्याने 15 दिवस हे लाडू अगदी आरामशीर टिकतात. पावसाळ्याच्या सीझनमध्ये शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी ह्या एका लाडूचं दिवसातून एकदा नक्की सेवन करायला हवं. अनगिनत व्हिटॅमिन्सने परिपूर्ण, शक्तिवर्धक आणि हाडांना बळकट करणारे हे शुगर फ्री लाडू तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.